हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की आज तन्मयचा आहे इंटरव्ह्यू, तर मी चालले, मी आणि हे आणि तन्मय, म्हणजे आम्ही तिघंजण चाललो. आणि जाता जाता आरोही पण त्या शाळेत आहे, तर आरोहीला पण घेऊन चालले. आरोही रेडी झाले, दररोज दोन्ही आहे. आज ती बसने नाही जाणार, आमच्यासोबतच जाते, कारण इंटरव्ह्यू आहे तन्मयचा आणि आम्ही त्या शाळेत चाललो. मग त्याच्यामुळे तिला म्हटलं की आज बसने जाण्यापेक्षा गाडीवर जाऊया म्हणून. तर निघालोत आम्ही आता. तर तन्मय आणि ते बाहेर गेलेत. तर आता काय करतोय तन्मय, इंटरव्ह्यू कसा देतोय काय ते बघूया आता आल्यावर, तुम्हाला कळेलच. आता शाळेमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तन्मयची शाळा, आरोहीची शाळा दाखवते अजून, ठीक आहे. तर चला निघूया. आरोहीला मी घेतलंय स्कूलमधून आणि तन्मय अजून स्कूलमध्येच आहे, खूप टाइम होता त्याला, त्याच्यामुळे उशीर लागणार आहे. मी आरोहीला घेऊन चालले. हां, बसमध्ये मुलं एवढी चाव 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 करतात, बापरे, गोंधळ पोरांचा. आणि पाऊस चालू आहे बाहेर. किती वेळ, बापरे, तुम्हाला आता घरी गेल्यावर सांगते किती वेळ झाला मी स्कूलमध्ये इंटरव्ह्यूसाठी तन्मयच्या. तरी अजून तो स्कूलमध्येच आहे, त्याला अजून थोडा टाईम होता. मग हे बोलले की तू आरोहीला घेऊन जा, कारण पाऊस पण येत होता, मी तन्मयला घेऊन येतो बोलले. मग परत मी आरोहीला घेतलं, म्हणजे आरोहीच्याच बसमध्ये मी चालले सध्या. काय बघा पोरं वगैरे दिसलं की आरोहीच्याच बसमध्ये चालले. पाऊस पण चालू आहे, इथून पाणी येतंय बाहेर, इथून पाणी येतंय इथून. हे कपडे एवढे धुतले, तर आता हे कपडे वगैरे टाकायचे वाळायला, कारण रात्रीचंच कपडे मी धुते आणि धुतले आत्ताच, तर ड्रायरला वगैरे लावून झालेले आहेत. एवढे सगळे कपडे टब भरलं आहे पूर्ण. तर चला आता हे कपडे वगैरे टाकते आणि मग तुम्हाला भेटते. तर झालं सगळं काम वगैरे. आणि आज तर तुम्हाला माहीतच आहे की आज तन्मयचा होता इंटरव्ह्यू स्कूलमध्ये. तर इंटरव्ह्यू कसा गेला त्याचा, त्यालाच विचारूया आपण. कसं गेलं?
चांगला.
हां,
चांगला.
असं भीती वाटली ना तुला का?
का घाबरायची बात आहे त्याच्यात? लिखलं
लिहिलं रे, लिखलं नाही, लिहिलं मी. लिखलं मी म्हणते. झालं कसं होतं, आम्ही 12 वाजता गेलेलो घरातून. 12 वाजता गेल्याच्या नंतर त्याला 1 वाजता आतमध्ये घेतलं आणि मुलं जास्त असल्यामुळे इंटरव्ह्यूला खूप उशीर लागला आणि 5, 5:30 वाजले ह्याला इंटरव्ह्यूला. सगळ्यात लास्टला तन्मयचा इंटरव्ह्यू होता आणि मला तसं वाटत होतं, भीतीच वाटत होती की तन्मय काय लिहिल का नाही काय म्हणून, कारण त्याला 1 2 ABCD small capital वगैरे 1 to 20पर्यंत स्पेलिंग वगैरे आणि त्याच्यानंतर A for Apple वगैरे पण विचारलं वाटतं आहे ना.
मग मला पण पिंपल आला.
काय काय विचार, काय काय लिहायला सांगितलं होतं?
A for ॲपलचं स्पेलिंग नाही विचारलं.
इकडे बघ ना, काय काय सांगितलेलं?
बस ते सिम्पल सिम्पल बोलायला बोलली. सिम्पल सिम्पल असं ते.
आणि लिहायला काय सांगितलेलं?
लिहायला 1 to 20. हा. आणि स्मॉल ABCD, पुन्हा सिम्पल ABCD आणि बॉक्स असतं, त्याला काउंट करून बॉक्समध्ये लिखायचं ते. आणि पुन्हा ते अम्ब्रेला म्हणून, छत्री म्हणून तिने आणि बोलली ती इंग्लिश में काय बोलते, तर मी बोलला अम्ब्रेला, ती बोलली व्हेरी गुड.
झालं का मग? तर मग इंटरव्ह्यू बघून तर कॉल येणार होता आम्हाला की ह्याच्यासाठी ॲडमिशनसाठी. तर मग इंटरव्ह्यू वगैरे झाला ह्याचा आणि फोन उद्या करणार होते, तर ते लोक फोन उद्या करणार होते स्कूलमधून. पण झालं असं की स्कूलमधून हे निघाले तन्मयला घेऊन आणि खाली बिल्डिंगच्या खाली आल्याबरोबर त्यांना फोन आला की तन्मयचा इंटरव्ह्यू झाला का? आणि मग हे बोलले झाला वगैरे म्हणून. तर तन्मय इंटरव्ह्यूमध्ये पास झाला आणि उद्या त्याला ॲडमिशनसाठी बोलवलं. तर उद्या त्याचं ॲडमिशन होणार आहे. तन्मय आमचा पास झाला इंटरव्ह्यूला.
उद्या पण जायचं?
हां.
किती?
उद्या मम्मी आणि पप्पा जाणार आहे, पप्पा मम्मी.
लवकर.
हा.
नाही, तो पण यायचं बोलवलं तर.
नंतर नाही ना.
तर तन्मय पास झाला इंटरव्ह्यूमध्ये. मला खरंच खूप भीती वाटत होती, वाटत होतं काय होते काय माहिती, पास होते का नाही, पास होते का नाही.
काय नाही होत.
म्हणजे मला माहीत होतं की त्याला सगळं येतंय म्हणून, पण एक भीती असते ना की बाबा इंटरव्ह्यू आहे. आणि सगळ्यात जास्त कसं होतं माहिती आहे, मुलं घाबरतात इंटरव्ह्यू म्हटल्याच्या नंतर. आणि ते कसं मॅडम सर वगैरे समोरच असतात आणि त्यांच्यासमोर लिहायचं होतं ना का साईडला लिहायचं होतं?
त्यांच्यासमोर.
तर त्यांच्यासमोर लिहिताना वगैरे कसं मुलं थोडंसं घाबरतात ना. आणि आरोहीचं गेल्या वर्षी तसंच झालं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता ह्याचं पण घाबरतोय की काय हा काय माहिती म्हणून.
आणि माझं तर
पण हा बिलकुल घाबरला नाही, सगळं व्यवस्थित लिहून वगैरे आला, इंटरव्ह्यूमध्ये पास पण झाला. त्याला फोन पण आला की उद्या ॲडमिशनसाठी या म्हणून. तर म्हटलं बरं झालं.
आणि माझं तर काय?
आणि झालं असं की त्यांनी आरोही जी आहे ती 4:30ला सुटली. मग तिला बसमधून मग खाली बिल्डिंगच्या खाली आले ना बस, तर मग तिथून घ्यायला तिला कोण नव्हतं, त्याच्यामुळे मग मी बसमध्येच आरोहीसोबत आली आणि तन्मय पाठवून मग त्यांच्यासोबत आला, कारण त्याचं फक्त इंटरव्ह्यूच राहिला होता आणि त्याला फक्त घरी यायचं होतं. त्याच्यामुळे म्हणलं की राहू दे आता.
त्यांच्यासोबत येईल तो म्हणून. मग मी आरोहीसोबत आले. आल्याच्यानंतर मग परत सपना म्हणून आहे बाजूला, तर तिचा मुलगा ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये, तिथे चेंबूरमध्येच आहे. तर मग तिकडे गेलो आम्ही बघायला, मी आणि आंटी. मग तिथून आल्याच्यानंतर मग ह्यांना ट्युशनला पाठवणं हे ते चालू होतं. मग आता जेवण वगैरे मग असं झालं, कपडे वगैरे धुतले, वाळत वगैरे टाकले आणि आता मग झोपायचं आहे. तर थोडंसं तेल वगैरे लावते केसाला अगोदर.
आणि माझ्या शाळेत तर इंटरव्ह्यू.
हां, तर आता केसाला तेल वगैरे लावते आणि त्याच्यानंतर मग झोपते. तर तनिष्काची शाळा तर उद्यापासून चालू होते 21 तारखेला. पण झालं असं की हे बोलले की सोमवारपासून पाठव, कारण ह्याला युनिफॉर्म घ्यायचा आहे, PT dress घ्यायचा आहे, शूज वगैरे तर काय आत्ताच घेतलेला मध्ये है ना, शूज घ्यायची गरज नाही, सँडल तेवढं घ्यावं लागेल.
सँडल घ्यायची.
आणि
रेनकोट आहे, दोन रेनकोट आहेत माझे.
हां, मग हे सगळं घ्यायचं आहे, त्याच्यामुळे सोमवारपासून ती शाळेत जाणार आहे, आता काही जाणार नाही आहे. तर चला, मी खुश झाले कारण तन्मय इंटरव्ह्यूमध्ये पास झाला म्हणून बरं वाटलं जरा मला, कारण मला खरंच खूप भीती वाटत होती की काही लिहिल की नाही, लिहिल की नाही. आरोहीचं ना घाबरल्यामुळे आरोहीने गेल्या वेळेस खूप कन्फ्यूज झालं होतं आरोहीला आणि मग त्याच्यामुळे आम्हालाच त्रास झाला आरोहीमुळे, तिचा खूप म्हणजे अभ्यास घ्यावा लागला. तर तन्मयच एवढं काय नाही, कारण त्याला पहिल्यापासूनच ट्युशन वगैरे आहे, अभ्यासामध्ये पण थोडंसं आहे तो व्यवस्थित, त्याच्यामुळे झालं पास. तर आता उद्या तन्मयचं ॲडमिशन होईल, मग तन्मय पण सोमवारपासून स्कूलमध्ये जाईल.
सोमवार.
आणि तनिष्का पण सोमवारपासून जाईल आणि आरोही तर अगोदरपासून जातेच आहे. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ. Good night.